नमस्कार मंडळी, आजची रेसिपी आहे मुगाच्या डाळीची खिचडी. अगदी नवीन स्वयंपाक करणाऱ्या मुलांसाठी एकदम साधी आणि सोपी पद्धत, सहज मुगाच्या डाळीची खिचडी बनवू शकतील. चला तर मग आपण कोथिंबीर बारीक चिरलेली, चार पाच लसूण पाकळ्या बारीक चिरलेल्या, तीन चार हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, कढीपत्ता चार पाच, एक बारीक चिरलेला कांदा. आणि हे मी एक वाटी तांदूळ, एक वाटी मुगाची डाळ आणि मूठभर शेंगदाणे तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पातेलं मी गॅसवर ठेवलं आहे. आता याच्यामध्ये मी एक छोटं पळी तेल घातलं आहे पातेल्यामध्ये. तेल आपले चांगलं गरम झाले की आपण आता याच्यामध्ये फोडणी करणार आहोत. हे बघा, तेल आपले गरम झाले आहे. आता याच्यामध्ये मी राई घालते. राई आपली तडकायला लागली आहे. आता याच्यात मी एक चमचा जिरे घालते. जिरे पण तडकायला लागले आहेत. याच्यामध्ये मी आता बारीक चिरलेला लसूण, हिरव्या मिरच्या सगळं एकत्र घालत आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियम करूया, नाही तर आपली फोडणी जळून जाईल. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालते. बारीक चिरलेला कांदा घातला आहे. आता याच्यामध्ये मी हळदीची पावडर घालते. हळद पण आपली गरम झाली आहे. आता याच्यात मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. कोथिंबीर यासाठी घालायची आहे, कोथिंबीर आपण फोडणीमध्ये घातली ना भाताला चव खूप छान येते, म्हणून मी फोडणी करत असतानाच कोथिंबीर घातली आहे. फोडणी आपली झाली आहे व्यवस्थित परतून.
तांदूळ घालते. डाळ, तांदूळ, शेंगदाणे. याच्यामध्ये तुम्ही एक चमचा साजूक तूपही घालू शकता. तूप घातले तर अजूनच चव चांगली येते भाताला. पण तांदूळ नेहमी खिचडीचा भात करताना तेल असो किंवा तूप असो त्याच्यामध्ये परतून घ्यावा, म्हणजे पोट फुगत नाही भात खाल्ल्यावरती आणि भाताला चवही, खिचडीला चवही खूप छान लागते. आता याच्यामध्ये आपण पाणी घालूया. आपण एक वाटी तांदूळ आणि एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे, तर आपल्याला दोन वाट्याच्या हिशोबाप्रमाणे आपल्याला चार वाटी पाणी लागणार आहे. तर मी चार वाटी पाणी घालत आहे याच्यामध्ये. आता याच्यात मी चार वाटी पाणी घातलं आहे. आणि खिचडीचा भाताला थोडं पाणी जास्त झालं तर काही फरक पडत नाही, थोडा भात नरमही झाला तरी छानच लागतो. एक चमचा मीठ घालते. इथे आपण पाण्याला चांगली उकळी येऊन देणार आहोत. पाण्याला उकळी आली असेल, आता मी झाकण काढते. हे बघा, पाण्याला उकळी आली आहे. पुन्हा एकदा चमच्याने ढवळून घेते. आपली खिचडी आता जवळजवळ अर्धी शिजली आहे. याच्यावरती पुन्हा एकदा आपण झाकण ठेवूया. भात शिजला की नाही आपण चेक करूया. हे बघा, पाणी आता आटत आलं आहे. हे बघा, भात आपला शिजला आहे. थोडीशी कणी बाकी आहे, पाणी अजून शिल्लक आहे थोडेसे. अजून पाच मिनिटे झाकण ठेवते मी याच्यावरती. पाच मिनिटानंतर आपली खिचडी शिजवून निघेल. मी आता पातेलं खाली ठेवले आहे. हे बघा, आपला खिचडीचा भात किती छान झाला आहे. पंधरा मिनिटात भात मोकळासुद्धा शिजून होतो. कुकरलाही तितकाच वेळ लागतो तेवढं मोकळ्या भांड्यामध्ये वेळ लागतो. आता आपण याला काढून घेऊया. भातावर छान गरम गरम भातावर असं साजूक तूप घ्यायचे आहे आणि लोणचे. मस्त जेवणाचा बेत आपल्या संध्याकाळचा तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.